शिर्डी येथील साई संस्थानच्या साईबाबा हॉस्पिटलसाठी मुंबई येथील साईभक्त डॉक्टर श्रीराम अय्यर यांनी प्रिझमा ग्लोबल लिमिटेड या कंपनीमार्फत 1 कोटी 4 लाख रुपये किमतीचे आधुनिक 2D echo ultrasound machine देणगी स्वरूपात नुकतेच दिले आहे. त्यामुळे हृदयविकाराशी संबंधित तपासण्या जलद, अचूक, परिणामकारकपणे होणार आहेत. संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी या मशीनचे पूजन करून लोकार्पण केले. यावेळी संस्थानच्या रुग्णालयातील वैद्यकीय संचालक डॉक्टर शैलेश ओक, पशुवैद्यकीय संचालक डॉक्टर प्रीतम वडागावे, तसेच डॉक्टर संदीप देवरे, डॉक्टर निलेश जाधव, श्रद्धा कोते, जनसंपर्क अधिकारी सुरेश टोलमारे, मयूर दाभाडे, प्रभाकर डांगे उपस्थित होते.
माल्यादीनि सुगन्धीनि मालत्यादीनि वै प्रभो मया दत्तानि पूजार्थं पुष्पाणि प्रतिगृह्यताम्.
सच्चिदानंद सद्गुरु
साईनाथ महाराज की जय. वनस्पतिरसोद्भूतो गन्धाढ्यो गन्धोत्तमः ग्रेयः सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृह्यतां धूपमाघ्रापयामि.
साईनाथ महाराज की जय. शिर्डी माझे पंढरपूर साई बाबा रमावर, बाबा रमावर, साई बाबा रमावर, शुद्ध भक्ती चंद्रभागा भाव पुंडलिक जागा, पुंडलिक जागा, भाव पुंडलिक जागा, या हो या हो अवघे जन करू बाबांची वंदना, साई सेवा. धन्यवाद.
व या मशीनचे डोनर श्री डॉक्टर श्रीराम अय्यर सर यांच्या देखील मी आपणा सर्व साईबाबा हॉस्पिटल व साईबाबा संस्थांच्या वतीने.
प्रवरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. प्रवरा न्यूजसाठी प्रतिनिधी पत्रकार राजेंद्र गडकरी, शिर्डी परिसर.